झालेलं आहे, थोडंसं सविस्तर सांगा.
बोला.
मी बालराज लक्ष्मीनारायण दोंतुल. मयत झालाय माझा भाऊ चंद्रशेखर नारायण दोंतुल. परत घेऊ का?
आणि माझा चुलत भाऊ गंगाधर
परत घेऊ का?
नाही, बोला बोला.
हो.
अंजया ताटे, हे दोघं मिळून हे बी एक काम होतं की बॅनर लावायचा दुकानावरती. ते बॅनर लावण्यासाठी गेले असता, कामासाठी गेले असता तिथं विजेचा शॉक लागून अपघात झाल्याने त्या दोघांचा मृत्यू झालेला आहे.
कामासाठी.
पण
आता तुमची मागणी काय काय नेमकं?
आता आमची मागणी काय म्हणजे आम्ही काय ते पूर्वकल्पना एम एस सी बीला न देता त्यांनी हे केलेलं आहे, तर त्यांना काय ते अं, योग्य न्याय मिळावा. जर योग्य न्याय नाही मिळालास आम्ही योग्य ते कठोर कारवाई आम्ही
घटना किती वाजता घडली?
बारा ते साडेबाराच्या दरम्यान.
आपल्याला कसं माहीत पडलं काय?
आम्हाला फोन आल्यावर माहीत पडलं.
हां, किती किती जणांचं म- म- मयत झालेलं आहे?
दोघां.
दोघांचं.
दोघं जणांचं माहीत झालंय,
काय नावे वगैरे काय आहेत त्यांचे?
दुसऱ्यांचं नाव मला माहीत नाही.
चंद्रशे चंद्रशेखर दोंतुल माझा भाऊ,
चंद्रकांत. चंद्रकांत आणि एक हां आणि माझा एक चुलत
हं.
तो घरात का घरात काम करत असताना हा गंगाधर ताटी ते तो काम त्यांच्या एक्स मालकाकडे काम घेतलेलं आहे आणि त्याचा काम करण्यासाठी माझ्या भावाला घेऊन गेला.
भाऊ आहे तो.
दोघे मिळून काम करत असताना त्या ठिकाणी त्या तिसऱ्या मजल्यावर काम चालू होता बॅनर लावायचा, तर ते त्यासाठी जर त्याजवळ हा हाय टेन्शनचा लाईन तयार झालेली होती, पण ते तार गेलेले असताना त्यांना ते एम एस सी बीला त्यांना त्यांचं पूर्वकल्पना देऊन तो पूर्ण विजेचा बंद करावा असा होता, पण ते पूर्वकल्पना न देता यांच्याकडनं ते काम करून घेतलेले आहेत. जे अशोक पोगुल हा त्यांचा ज्या ठिकाणी काम करणार होते ते, तर त्यांनी जे पूर्वकल्पना देऊन ते अगोदर ते बंद करून घ्यायचा होता, तो तसा केला केला गेला नाही. आणि आता ह्या दोघांची काम करत असताना त्यांना तो विजेचा धक्का लागला आणि ते जागी मरण पावले. आणि
ह्या अगोदर पण तिने तिथं काम केलेले होते का?
नाही नाही,
नाही नाही प्रत्येक ठिकाणी काम करत असतात,
हां.
फॅब्रिकेशन काम करताना त्याने.
प्रत्येक ठिकाणी वेगवेगळं काम करत असतात. तर करत असताना असं घटना घडली आहे. तर आता नेमकं काय झालं आहे हे करत असताना आता ते पूर्वकल्पना न दिल्यामुळे आता हे आमच्या आमचा आमच्या घराचा पण हे गेलेलं आहे आणि यांच्या घरात पण दोघं पण गेलेले आहेत त्या ठिकाणी. मग आता ह्या तिसऱ्या व्यक्तीचं काय नाही तर त्या त्या मालकाशी आपण त्यांनी सांगावं असं काय आहे ते. आणि आम्हाला काय आहे ना, आता यांचा मुग यांच्या मागं जे दोन मुलं आहेत, मुलं बायको आहे, त्यांचा भविष्य निर्वाहाचा पूर्ण प्रश्न निर्माण होतो आहे. आणि ह्या बाबतीत ते त्यांच्या मालकाशी आम्ही आम्हाला ते योग्य त्यांचा मुभा मिळाला पाहिजे.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.